नियम असतात, पण मनापासून अभिनंदन आहे. बाबाजी नेहमीच सांगायचे, हरिहरा नाही भेद, नका करू वाद, एक एकाच्या ठाई हृदय साखरेची. स्वामींच्या परंपरेची आषाढीची वारी कधी टळत नाही, निवृत्तीनाथांच्या पुण्यतिथीची वारी कधी टळत नाही. आणि जनार्दन स्वामी जोपर्यंत संन्यास सामर्थ्यवान आणि एक चांगला तरुण तडफदार उत्तराधिकारी मिळाला. आणि म्हणून आज संस्थान बांधणं सोपं आहे, पण चालवणं इतकं सोपं समजत आहे का तुम्ही? हा, त्याच्यामुळे इतकं सोपं नाही आहे हे. तुम्हाला फक्त आमच्या गाड्या दिसत त्या जीवन जगताय फक्त.
वादाने गुरुवर्य उत्तराधिकारी शांतिगिरी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यागमूर्ती ज्यांचं या ठिकाणी प्रेरणा आशीर्वाद आम्हाला मिळतोय, सर्व कार्य ज्यांच्या आशीर्वादाने आम्हाला सुलभ सोपं होत आहे, गुरुवर्य गोविंद महाराज केंद्रे महाराजांच्या आशीर्वादाने तमाम महाराष्ट्रातील बाबाजी असा एकही जिल्हा नाही आता या ठिकाणी, एकही जिल्हा त्या जिल्ह्यातील वारकरी इथे नाहीत. अजून एवढे वारकरी इथे आहेत, एवढे दर्शनला गेलेत आणि एवढे याच्यापेक्षा अजून 3 ते 4 पट रूममध्ये आहेत आणि याच्यापेक्षा 6 ते 7 पट प्रवास लोक करतायत. आम्हाला जागासुद्धा यावर्षी कमी पडते. तर या असो आणि या आज या जिथे आपण विश्रांती करता थांबलात, आपलं परमभाग्य आहे की आज ज्यांचं दर्शन आपलं होत नाही, योगायोगाने त्यांची भेट होते. महाराज सांगतात, होती संताची या भेटी, सांगू सुखा दुःखाच्या गोष्टी. आणि या पर्वपर्वामध्ये आज आपला इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. चौथ्या वर्षाची परंपरा, त्याच्या अगोदर समस्त ग्रामस्थ धामणीकर अवसरीकर मंडळी आपण पुढे यायचं आहे. या फक्त मार्गदर्शन करावं ही विनंती असेल. कधी आला तर आळंदीला बघा, माऊलीच्या सोहळ्यामध्ये तसं आपलं अनुष्ठान असतं. मला खूप त्याशी अनुष्ठानाला बसावं वाटलं, पण आमचं या ठिकाणी प्रारब्ध जरा कर्मकांडी आहे. आणि आळंदी ते पंढरपूर 5000 लोक दिंडीत असतात. सकाळी 5000 लोक भोजन करतात, संध्याकाळी. त्याचा मला महिमा सांगायचा नाही, मला का सांगायचं आहे हे सर्व श्रीगुरूंच्या कृपेने होत आहे. आता बाबा एकही रुपया कोणाचा घेतला नाही, घेतला असला तर करोड रुपये इथे मी कमवले असते. पण बाबा सांगायचे, बुवा माणसं जोडा, पैसे कमवू नका, हा आमचा उद्देश आहे.
रुद्राय नीलकंठाय.
शंभवे अमृतेशाय सर्वाय शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय धातुमनिन्द्रय समागततिष्ठन्त मानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरः गुरुर्साक्षात् जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय. आपल्या सर्वांचं भाग्य अत्यंत थोर आहे की जगामध्ये म्हणतात अनेक वस्तू गोष्टी आपल्याला मिळू शकतात, मात्र काही गोष्टी बघा दुर्लभ दुर्लभ बनलेल्या आहेत की या जगामध्ये अनेक देश आहेत, अनेक देश असताना मात्र एकमेव असा या पृथ्वीच्या पलीकडे देश आहेत की गुरु शिष्य परंपरा, गुरु शिष्य परंपरा, गुरु शिष्य परंपरा कोणत्या देशामध्ये आहेत? फक्त आपल्या भारत देशामध्ये बघा गुरु शिष्य परंपरा आहे, इतर कोणत्याही देशामध्ये गुरु शिष्य परंपरा नाही. बाबांना अतिशय आनंद वाटला बघा की वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा की ब्रह्मचारी गोविंद महाराज जे बघा या वारकरी मतामध्ये होऊन गेले आणि त्यांनी जी परंपरा सुरू केली आणि परंपरेला अधिकारी त्याच बघा दोन मुलाचा मग लक्षात आहे. आणि मला आमच्या सर्वांचं भाग्य आहेत की ज्यांचं नाव विष्णू, की ब्रह्मा विष्णू महेश म्हणतो ना आपण, तसे भगवान विष्णूला या जगाचा पालन करता म्हणलं जातं, असे विष्णू महाराज या पंथाला बघायला लागले. जसं आपल्या भारतामध्ये अनेक अनेक पंतप्रधान होऊन गेले की नाही, एकशे एक पंतप्रधान होऊन गेले, मात्र आपलं या वेळेला बघा काही ते भाग्य उदायला आलं की या वेळेला बघा आपल्याला कोणते पंतप्रधान मिळाले लक्षात घे.
ज्यांनी आताच बघा ऑपरेशन सिंदूर आहे की या ठिकाणी कारवाई केली आणि पाकिस्तानाला काही गुटणे म्हणजे गुडघे टेकावं लक्षात द्या. असं म्हणून बाबांना आनंद झाला की आपण सर्वजण या महाराष्ट्राची वारकरी परंपरा आहेत, भगवान पांडुरंग आणि रुक्मिणी यांचं अधिष्ठान या परंपरेला आहेत. म्हणून प्रथमतः बघा सरकार सर्व विठ्ठल, बघा सर्व विठ्ठल, विठ्ठल स्वरूप काय, विठ्ठल स्वरूप भगवान शिवस्वरूप आपल्या सर्वांना या ठिकाणी वंदन आहे. त्या रुक्मिणी समोर काय, कोणी सती सावित्री आहेत, कोणी जिजामाता आहेत, कोणी अहिल्याबाई आहेत, कोणी तुळजापूर भवानी आहेत, कोणी रेणुका माता की, अशा अनेक भागात देवी स्वरूप असल्या सर्व माता भगिनी यांच्याही चरणी वंदन करूया. त्याचप्रमाणे आताच महाराजांनी वर्णन केलं की या क्षेत्राचं महाराजांचं नाव काय? हां, गोळे, बरं गोळे, त्यांनी बांब गोळा बघा असे गोळे टाकले बरं, ज्ञानगंगेचे गोळे, जसं नर्मदेचे गोटे असतात ना, ते जितने कंकडी ते शंकरे बोलतात, त्याप्रमाणे सुंदर असं ज्ञानगंगेमध्ये स्नान कीर्तनाच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी गाण्याचा प्रयत्न केला. म्हणून त्यांच्याही टाळी वाजवून या ठिकाणी आपण आनंद करूया. ह्या त्र्यंबक नगरीचा महिमा आपण अनेकांच्या मुखातून ऐकत आलात, आजही ऐकला गेला. आणि अशा त्र्यंबक नगरीमध्ये कोणतं बघा पुण्य आपल्या सर्वांच्या मातापित्यांनी केलं की की त्या मातापित्यांच्या पुण्याने आपल्या सर्वांना योग प्राप्त झाला. म्हणून बघा तुमचं अभिनंदन नाही, पण तुम्हाला धन्यवाद नाही. कारण मग संत काय म्हणतात, आपल्या हिता असे जो लागता धन्य माता पिता. बघा संतांनी धन्यवाद कोणाला दिला? तुम्ही बघा तुमच्या हिताला जागले म्हणून संतांनी धन्यवाद कोणाला दिला? आपल्या हिता. म्हणून बघा तुम्हाला धन्यवाद नाही, तुमचं अभिनंदन नाही, तुम्हा सर्वांना, तुम्हा आम्हा सर्वांना ज्या मातापित्यांनी जन्म दिला त्या मातापित्यांचा अभिनंदन जोरदार टाळी वाजवून या ठिकाणी आपण करायचं. असा अनेक प्रकारचा योगायोग की गोविंद महाराजांना जे अधिष्ठान बघा आपल्या परंपरा मिळाले ते अधिष्ठान ते महत्त्वाचं असतं. कारण म्हणतात सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयांचे, मात्र ते भगवंताचं अधिष्ठान का महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आपल्या वारकरी संप्रदायाला आणि ते बघा बरं का ब्रह्मचारी का विशेष म्हणजे ब्रह्मचारी बघा फार महिमा सांगितला आहे. तसं हनुमंतरायालाही ब्रह्मचारी म्हणलं जातं की असं ब्रह्मचार्याचं परंपरा किंवा अधिष्ठान आपल्या सर्व या वारकऱ्यांना प्राप्त झालेलं आहे. म्हणून त्यांच्याही चरणी आपण या ठिकाणी वंदन करूया. या ठिकाणी का त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहेत, ज्योतिर्लिंगावर समान असलेलं हृदयेश्वर का महादेव आहेत, यांच्याही चरणी वंदन करूया.
गोदावरीचा महिमा आताच आपल्या सर्वांनी ऐकला, तर गंगा मातेचे चरण करूया. आणि विशेष म्हणजे आणखी आनंद हा वाटला की आपण सर्वजण कशासाठी आलेला आहात. आता असं नाही, नामा म्हणे प्रदक्षिणा, की नामदेव महाराजांच्या अभंगानुसार ज्या प्रदक्षिणेचा महिमा बघा. आणि त्याही पुढे बघा, त्याही पुढे बाबाजींनी किंवा संतांनी काय सांगितलं बघा, तुम्ही जे प्रदक्षिणा करीतात बघा, ती किती महत्त्वाची आहे. काय म्हणतात? यज्ञ पावला पावला लक्षात घ्या. प्रदक्षिणा करायची म्हणजे कशी करायची ती? नाम घेता वाट चालेल. किती बघा महान पुण्य या प्रदक्षिणेच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होणार आहे. मग त्यासाठी मला काय करावं लागेल? काय करावं लागेल? भगवंताचं नामस्मरण काय करावं लागेल? भगवान नामस्मरण करीत बघा आपल्याला एक एक पाऊल टाकून ही प्रदक्षिणा जर केली तर कोणतं पुण्य मिळणार तुम्हाला? एका पावलाला एक यज्ञाचं पुण्य बघा. किती पावलं काय प्रदक्षिणा माध्यमातून आपले पडणार आहेत आणि तेवढं यज्ञाचं पुण्य प्राप्त करण्याची संधी कोणामुळे तुम्हाला प्राप्त झाली? गोविंद महाराजांच्या परंपरेनुसार आणि विष्णू महाराजांच्या अधिष्ठाने. म्हणून टाळी त्यांचं अभिनंदन पुरुष या ठिकाणी आपण करूया. म्हणतात जीवनामध्ये तीन वेळा परीक्षा होते. किती वेळा? बघा माणसा जीवनामध्ये 3 वेळा का परीक्षा होतो. मग त्याची ओळख बघा, काय ओळख झाली? ओळख जर झाली नाही तर बघा आपलं सोनं होऊ शकत नाही. म्हणून जसं बघा या ठिकाणी आपल्या सर्वांना ओळख कोणाची झाली? या गोविंद महाराजांच्या परंपरेची झाली, परंपरेची. आणि ह्या परंपरेची ओळख झाल्यामुळे बघा तुम्ही सर्व काय बनले, तर सर्वजण काय बनले तुम्ही? बघा या परंपरेरूपी परिसराला तुम्हाला स्पर्श झाल्यामुळे तुम्ही सहभागी झालेत आणि म्हणून तुम्ही सर्वजण काय बनले? सोन्यासारखे बनले, सोनं बनले, सोनं बनले, सोनं लक्षात. असा महिमा या ब्रह्मचारी परंपरेला आहे. म्हणून या ठिकाणी आज आपण एकत्र येऊन जर काही सव्वा सव्वा दिवस चर्चा केली बघा, सव्वा चर्चा केली ती अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून बघा आता बघा महिलांसाठी बघा बाबा थोडक्यात सांगणार बरं का. महिलांसाठी बाबा जनार्दन स्वामींनी काय सांगितलं बरं का, लक्षात घ्या. जनार्दन स्वामी एकाच वाक्यात सांगायचे महिलांसाठी काय सांगायचे? धर्म करा, धर्म करा, त्याने देव येतील. बघा की महिलांनी काय करावं? स्त्री धर्माचं पालन करावं. कशाचं पालन करावं? ज्या महिला स्त्री धर्माचं पालन करतील तर त्यांच्या घरी कोणाला यावं लागेल? धर्म करा, धर्म करा, त्याने देव भगवंताला बघा तुमच्या घरी यावं लागेल. मग आता केव्हा? धर्माचं पालन केल्यामुळे. मग कोणत्या धर्माचं पालन केलं करावं हे समजणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून सर्व महिलांनी लक्षात बघा, कोणत्या धर्माचं पालन स्त्रियांनी बघा आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. तर बाबाजींनी बघा सांगितलं, पतिव्रताचा भाव तिचा पती तिला देव. लक्षात अत्यंत श्रेष्ठ आणि महत्त्वाचा धर्म स्त्रियांसाठी काय सांगितलं महाराज? पतिव्रताचा भाव, तिचा पती तिला, लक्षात बघा सर्व महिलांना परमेश्वर कोण आहेत? तुम्हाला परमेश्वर कोण आहेत? बघा तुमचा पती तुमच्यासाठी काय आहेत? बघा परमेश्वर आहे, परमेश्वर आहे. म्हणून एक वेळेस बघा तुम्ही मंदिरात नाही गेला तरी चालेल, मात्र दररोज दर्शन कोणाचं घ्यायचं? पतिराजाचं. काय घ्यायचं? पतिव्रताचा भाव तिचा पती तिला. म्हणून स्त्रियाचा भाव बघा पतीप्रती कसा असावा? तुमच्यासाठी पती हा परमेश्वर बघा आहेत, असा भाव बघा अत्यंत महत्त्वाचा. म्हणून बाबाजी काय सांगायचे? पतीचा आदर. म्हणून स्त्रियांनी नेहमी कोणाचा आदर करायचा? पतीचा आदर करा. पतीचा आदर करायचा म्हणजे काय करायचा? पती राजाला कधी अरे करायची भाषा करायची नाही बरं का. महिला लक्षात काय करायचं नाही? अरे करायची भाषा करायची नाही पतिराजाला. त्याप्रमाणे का पतिराजाला नावाने हाक मारायची नाही बरं का. लक्षात घ्या महिला. काय बघा धर्माचं पालन स्त्रियांसाठी महत्त्व सांगितलं. काय सांगितलं पहिलं? अरे करायची भाषा करायची नाही, पतिराजा नावाने हाक मारायची नाही. तर हाकसुद्धा कशी मारायची मग? एक तर देवाच्या नावाने, नारायण की किंवा मुलामुलीच्या नावाने लक्षात. याला म्हणतात पतिव्रताचा भाव, तिचा पती तिला, पतीचा आदर, सेवेला सादर. बघा महिलांनी कोणाचं ऐकायचं लक्षात राख, महिलांनी कोणाचं ऐकलं पाहिजे? हा अत्यंत का महत्त्वाचा उपदेश बघा बाबाजीने केला. महिलांनी लक्षात घ्या महत्त्वाचा पहिला मुद्दा की महिलांनी प्रथमतः शेजारणीचं कधीच ऐकायचं नाही बरं का. काय सांगितलं बाबाजींनी? शेजारणीचं कधीच ऐकायचं नाही पहिला मुद्दा. त्याप्रमाणे महिलांनी आणखी आईवडिलांच्या म्हणजे बघा माहेरच्या घरचं कधीच ऐकायचं नाही बरं का. बायांना कोणाचं ऐकायचं नाही? माहेरच्या घरच्याचं कधीच ऐकायचं नाही. आता तुम्ही म्हणाल का माहेरच्या घरात आईबापाचं ऐकायचं नाही? कारण तुमचं लग्न झालं बघा. जेव्हा लग्न झालं तर संपूर्ण जीवन समर्पण तुम्ही कोणाचे केलं? पतिराजाला समर्पण केलं. मग तुम्हाला नेहमी कुठं राहायचं आहे? आईबापाच्या घरी राहायचं आहे का पतिराजाच्या घरी राहायचं आहे? मग ज्यांच्या घरी राहायचं ना त्यांचं बघा आपण ऐकलं पाहिजे, लक्षात घ्या. आणि म्हणून दुसरं अत्यंत महत्त्वाचं धर्माचं पालन काय सांगितलं? मग महिलांनी कोणाचं ऐकायचं? पतिराजाच्या घरच्यांचंच ऐकायचं. कोणाचं ऐकायचं? बघा ज्या महिला पतिराजा घरचं ऐकतील त्यांचा संसार कसं होईल? अवघाची संसार आनंद भरीन. असा मग बघा स्त्रियांच्या बघा धर्मपालन सांगितलं. पतीचा आदर, सेवेला सादर, भुकेल्याची आणि डोक्यावर पदर, आणि तीच भारतीय. मग ज्यांच्या डोक्यावर पदर राहत जरा टाळ्या त्या महिला.
कारण आजकाल आपण पाहतो ज्या जास्त शिकेल, ज्या जास्त शिकेल बाहेर राहते ना, त्यांच्या डोक्यावर शक्यता तुम्हाला पदर पाहायला मिळत नाही, कारण ते जास्त शिकेल मात्र शक्य. तुम्ही किती शिकेल आहात की नाही? मग आपल्या भारताच्या पंतप्रधान, आपला राष्ट्रपती कोण होऊन गेला? प्रतिभा पाटील कोण गेल्या? किती उंच पदावर का त्या राष्ट्रपती होऊन गेला का? माता मग लक्षात घ्या, त्यांचा डोक्यावरचा पदर का कधी खाली आला का? का आला नाही? लक्षात घ्या, भारतीय संस्कृतीचं पालन लक्षात त्यांनी केलं. अशा रीतीने पतीचा आदर, सेवेला सादर, बुकिल्याची डोक्यावर, आणि तीच भारतीय मदत. म्हणून अशा रीतीने बघा धर्माचं पालन स्त्रियांनी कोणत्या रीतीने करावं बघा, तर त्या स्त्री जन्माचा उद्धार बघा तो सार्थक होईल. नाही तर बाबाजी काय सांगायचे की तुकाराम महाराजांचं अभंगाचं उदाहरण सांगायचे, तुका म्हणे आयशा बायां जन्म येऊन, बरं का, तुका म्हणे आयशा बायां जन्म येऊन कोणत्या बाया वाया गेल्या? ज्या बाया फक्त नेसायला साडी, फिरायला गाडी आणि राहायला माडी वर्ग, घरीच राहिल्या काय, त्या इथं आल्या नाही. तुम्ही तरी मग खरोखर तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही घरदार सोडून कुठे आलेला? भगवंता दरवाजा टाळ्यावरून तुमचं अभिलाषा आली. हां, काय काय सांगत होते बाबा? नाही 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 नाही, ते काय सांगत होते? हां, तुकाराम महाराज काय म्हणतात, तुका म्हणे आयशा बाया जन्मा येऊन गेल्या बाया, कोणत्या बाया बाया घ्या तो का तुम्ही नाही बघा, तुम्ही नाही, तुम्ही खरोखर सार्थक केलं की गोविंद महाराजांची जी इच्छा आहे किंवा त्यांनी जी परंपरा सुरू केली आणि त्या परंपरेमध्ये तुम्ही सहभागी झाला. जशी बघा गोविंद बाबांना का किती आनंद होत असेल की आणि आप विधीमध्ये मंत्रामध्ये काय म्हणले, केशम क्लेशनाश दुःखनाशाय माधम श्री हरी पापनाशाय गोविंदम मोक्षदायकम. गोविंद नामस्मरण जरी केलं, गोविंदाचं जर केलं तर कोणत्या गतीला? मोक्षाच्या गतीला. म्हणून तुम्हाला कोणती गती मिळणार आहे? कोणती गती मिळणार आहे तुम्हाला? नरकाची यमपुरीची नाही तर मोक्षाची गती बघा ज्या परंपरेच्या माध्यमातून मिळणार आहेत, अशा परंपरेमध्ये तुम्ही सहभागी केलं म्हणून खरोखर आपल्या सर्वांचं अभिनंदन केलं कमीच आहे केलं. अशा रीतीने आजच्या या सायंकाळच्या या आपल्या काय चर्चा संवादामध्ये आपण बघा एकत्र नीट विचार करायला लक्षात घ्या की आपण जन्माला येऊन काय केलं बघा, काय केलं आणि काय करू नये हे संबंध फार महत्त्वाचं. बघा जनार्दन स्वामींचा आवडता ग्रंथ भागवत का भागवत. आता थोडक्यात बघा सांगणार, थोडक्यात मुद्दा सांगणार बाबा.
म्हणून जनार्दन स्वामी नेहमी काय असं म्हणायचे, भागवत वाचा, भागवत पहा, भागवत वाचा, भागवत पहा. कारण वाचाल तर वाचा, वाचाल तर वाचाल तर वाचाल तर. बघा नाथांचा भागवत 11वा स्कंद, जो नाथांचा भागवत काशीच्या पंडितांनी गंगेत बुडण्याचा प्रयत्न केला होता. कुठे बुडण्याचा प्रयत्न केला होता? काशीमध्ये. बघा गंगेत बघा बुडण्याचा प्रयत्नाने फेकला होता, लक्षात घ्या. मात्र फेकलेला भागवत प्रसंग नीट लक्षात घ्या, काय झालं होतं? ज्याला तो नाथांचा भागवत गंगेमध्ये फेकला ना, फेकल्यानंतर गंगामया प्रगट झाली. कोण प्रगट झाली? बघा गंगामया प्रगट झाली त्या काशीमध्ये. आणि त्या गंगामयाने प्रगट होऊन काय केलं? नाथांचा भागवत वरचीवर झेलला आणि आपल्या मस्तकावर धारण, लक्षात घ्या. आपल्या अनेक वारकरी बघा नाथ महाराज गेले होते, ज्याला बघितलं की नाथांचा आपल्या भागवत गंगामयाने झेलला आणि मस्तकावर धारण केला, त्या त्या काशीमध्ये बघा एकच आवाज बघा निनाद, कोणता आवाज निनादला होता? श्री संत एकनाथ महाराज की, गंगा मैया की, असा बुलंद आवाज दिला का वारकरी केला असा, जे नाथांबरोबर वारकरी गेले होते. असा ज्या महिमा ज्या भागवताचा आहे. नंतर ज्या काशीच्या पंडितांनी बुडण्याचा प्रयत्न केला होता, त्याच काशीच्या पंडितांनी भागवताची मिरवणूक कशावर काढली? हत्तीवर. कशावर? या भागवताची मिरवणूक हत्तीवर बघा काढण्यात आली काशीमध्ये. असा ज्या भागवता महिमा आहे त्या भागवताचा बघा हां उल्लेख या ठिकाणी आपण बघा लक्षात घ्यायचा आहे. नाथांचा भागवत. अगा तुम्ही सर्वजण गृहस्थी म्हणजे संसारी जीव की नाही. आता महाराजांना की महाराज आता कसे, महाराज कसे, हां सगळे संन्यासी ब्रह्म लक्षात घ्या. तुम्ही म्हणता का संसारी जीव आहेत? मग नाथ महाराज म्हणतात ज्या संसारी जीवाला वाटतं या भवसागरात आपला उद्धार झाला पाहिजे. काय झाला पाहिजे? आपला उद्धार झाला पाहिजे. त्यासाठी कोणतं साधन करावं, काय कोणतं साधन करावं लागलं हे अत्यंत बघा समजणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आता तुम्ही जेवढे सर्व संसारी की नाही, इथं कोणाला वाटतं मी यमपुरीला गेलो पाहिजे, नरकाला चाललं, असं कोणाला वाटतं का? बघा प्रत्येकाला काय वाटतं, या भवसागरात माझा उद्धार झाला पाहिजे. मग जर ज्या संसारी जीवाला वाटतं या भवसागराचा उद्धार व्हावा त्याचं कोणतं साधन केलं पाहिजे बघा, याचं उत्तर नाथ महाराजांनी भागवतामध्ये दिलं होतं. नाथ महाराज बघा उत्तर कोणत्या कोणत्या प्रश्न उत्तर देतात? संसारी जीवाचा उद्धार कोणत्या साधनाने होईल बघा, याचं उत्तर नाथ महाराज भागवतामध्ये दिले. अध्याय नंबर 11वा का, अध्याय नंबर किती? 11वा अध्याय. अध्याय नंबर किती? 11वा. आणि 11 अध्यायामध्ये ओळी नंबर किती आहेत? 1519. किती? 1519मध्ये नाथ महाराजांनी कशाचा उल्लेख केला? ज्या संसारी जीवाला वाटतं माझ्या या भवसागराचा उद्धार व्हावा त्यासाठी कोणतं साधन केलं पाहिजे, त्याचं उत्तर बघा या ओळीमध्ये नाथ महाराज दिलेलं आहे. अध्याय कितवा? 11वा. कितवा अध्याय? 11वा. ओवी नंबर किती? 1519. आणि त्या 1519 ओवीमध्ये नाथ महाराज काय म्हणतात? सांडोनी सकळ साधन. काय म्हणतात नाथ महाराज? रामदास महाराज काय म्हणतात? सांडोनी सकळ साधन, जो करी साधू भजन, तेव्हाच वेळी त्याचे शुद्ध मन सत्य जाणव जाणव साध्य. हे उत्तर कोणी दिले? भगवान कृष्णाला उद्धवाने विचारला प्रश्न बघा. आणि त्या उद्धवाच्या प्रश्नाचं उत्तर देताना कृष्ण भगवंतांनी गोवी या ठिकाणी उत्तर सांगितले. काय सांगितलं? सांडून सगळं साधन म्हणजे तुम्ही सर्व साधने सोडून द्या, फक्त काय करा, काय करा, साधू तो सद्गुरू, साधू सद्गुरू, सद्गुरूचं भजन करा साध्य. मग जो संसार जीव काय करील, कोणतेही साधन न करता फक्त कोणतं साधन करील, सद्गुरूचं भजन करील. तर सद्गुरू भजन केल्याने काय येईल बघा, या संसार सगळं बघा त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहणार बघा. असं अत्यंत महत्त्वाचं साधन. मग तुम्हाला फक्त काय म्हणून भजन बघा. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी भजन कीर्तन कशासाठी लावलं? या संसारी जीवाचा बघा उद्धार होण्यासारखे या भजनाच्या क्रियाच्या माध्यमातून नामस्मरण घडते घडतं की लक्षात येईल. कारण नामसंकीर्तन साधन पै सोय म्हटलं जातं. म्हणून आपण बघा बघा भजन सर्वजण कर वर हात करा, आपण सर्व भजन करूया. बघा नावं का नावं जरी एक अनेक असले तरी देव एकच आहे बघा. देव किती एकच आहे. म्हणून म्हणतात पाहू जाता एक देव त्याने निर्मिले सर्व. अशा भगवंताचं बघा भजन आपण सर्वांनी बघा. विठ्ठल माझा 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 म्हणा, हा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल विठ्ठल माझा, विठ्ठल माझा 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 माझा. हा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठल मी विठ्ठल माझा. हो, सर्वांचं टाळ्या धन्यवाद. आमचे बालगोपाल ज्ञानेश्वर स्वरूप आहे की सर्व बालगोपाल भगवान ज्ञान आपलं ज्ञानेश्वर श्रीराम प्रभू श्रीकृष्ण स्वरूप आहे की सर्व बालगोपाल. जर टाळी यांचं बालगोपालांचं बरका बरोबर.
जसं बघा वारकरी संस्थेमध्ये अनेक आमच्या इथे बघा आश्रमामध्ये अनेक विद्यार्थी बघा Babaji का महाराज गुरुकुल परंपरा शिक्षण क्षेत्रामध्ये सुरू केली बरं का. हां, आम्हाला सुद्धा प्रश्न वाटतो बरं का, प्रश्न वाटतो की एवढे मोठे बघा महान संत ज्यांना भगवान शंकराने एकदा नाही दोन नाही तीन वेळा दर्शन दिलं, काय तीनदा बघा दर्शन ज्यांना दिलं त्या जगद्गुरू जनार्दन स्वामींनी गुरुकुल का बघा सुरू केला असेल की हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण बघा आपण आजकाल पाहतो, आजकाल शिक्षण म्हणजे काय आहे, फक्त पैसे कसे कमवतील, काय पैसे कसे कमावता येतील असं शिक्षण आपल्याला पाहिलं. महाराज कोणतं शिक्षण फक्त लक्षात घ्या. म्हणून बघा बाबासाहेब संतांनी गुरुकुल परंपरा का सुरू केली तर ही बघा का पुरातन काय इंग्रजांच्या अगोदर का इंग्रज भारतात आले ना, आता नाही का एकूण 15 ऑगस्ट 1947 साली आपला भाग स्वतंत्र झाला, तो स्वातंत्र्य आपण साजरा केला ना बघा. तर बघा बघा सत्य बघा सत्य घटनेवर लक्षात घ्या. इंग्रज येण्याच्या अगोदर भारतामध्ये कोणती शिक्षण पद्धती होती? गुरुकुल. गुरुकुल लाखो गुरुकुल बघा आपल्या भारतामध्ये होते. आणि ह्या इंग्रजांनी ते सगळं बघा कोणतं हेरलं, आपली शिक्षण पद्धती बघा त्यांनी बघितली. आणि म्हणून पहिला प्रहार बघा त्यांनी कशाने कशावर केला बरं का, त्यांनी त्यांच्या शाळा केलं आणि आपले गुरुकुल काय केलं, कसे बंद पडतील बघा, असं त्यांनी कार्यक्रम केला. आणि म्हणून बघा आपली भारतीय संस्कृती गुरुच्या माध्यमातून काय सांगते, मातृदेव मातृदेव पितृदेव. प्रत्येक बघा सुपुत्रासाठी बरं का आपले आईवडील कोण आहेत, आईवडील कोण आहेत, देव आहेत. देव कोण आहेत बघा, जर आपले आईवडील देव आहेत मग दररोज दर्शन कोणाच घेतलं पाहिजे आपण, का घ्यायचं? ते कोण आहेत, देव कोण आहेत, मातृदेव पितृदेव. अशा बरं का जसं आपल्याला आपण वारकरी पंथ माहिती की नाही, भक्त पुंडलिकचं आपल्या उपल्या उदाहरण माहिती आहे की नाही, भक्त पुंडलिकाने कोणा सेवा केली, कोणा सेवा केली? देव आले तरी त्यांनी सेवा सोडली का? पुंडलिकाने आई वडिलांची बघा सेवा करताना पांडुरंग प्रत्यक्ष आले होते, त्यांनी सेवा सोडून ते देवाकडे गेले नाही, ते सेवा करीतच राहिले. देवाला त्यांनी काय फेकलं होतं, काय फेकलं होतं? आणि बघा आई वडिलांच्या सेवेचं काय पुण्य असतं, देवाला सुद्धा कुठं उभं लागलं, विटेवरी उभा विठ्ठल मध्ये लक्षात घ्या. अशा बघा महिमा आई वडिलांच्या सेवेचा आहे की नाही. म्हणून सर्वांना विनंती बघा, सर्वांना काय विनंती आहे नाही का, वृद्धाश्रमामध्ये आई बापाला पाठवू नका. ही आपली संस्कृती नाही, आपली संस्कृती चारच आश्रमाची, ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ आणि संन्यास आश्रम, हे चारच आश्रम बघा आपल्या भारतामध्ये आहेत, आपल्या संस्कृतीमध्ये आहेत. वृद्धाश्रम हा पाचवा आश्रम आहे, आपल्या संस्कृतीत मान्य नाही बरं का. म्हणून बरं का बाबाची इच्छा अपेक्षा काय आहे, कोणीही पिता आपलं सुपुत्रांनो आपल्या आईबाबाला कुठे पाठवू नका, कुठे पाठवू नका महाराज. बघा वृद्धाश्रम बघा पाठवू लक्षात. आणि दुसरा मुद्दा लक्षात बघा, आणखी एक मुद्दा बघा महत्त्वाचा बाबांकडे थोडं सांगा असं वाटतं. कारण आपले भारतीय काय पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवशेषे सर्व सुखिनः संतु सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु. हरि ओम शांती शांती.